हर हर महादेव.
हर हर महादेव.
पवनपुत्र हनुमान की जय. आज सर्व भक्तजनांच्या सानिध्यात इचलकरंजी ग्रामामध्ये गणेश नगर चौथी गल्ली नवसा मारुती मंदिर याचा कलशारोहण कार्यक्रम, त्याचप्रमाणे आज कलश हा आपण इथं मोठ्या रथामध्ये ठेवून आणि पुढं महिला मंडळ सर्व कलश घेऊन डोक्यावरती महा हा रॅली आता संपन्न होत आहे. सर्व भक्तजनांचा महाउत्साह इथं बघायला मिळत आहे. जसं महादेवाच्या कृपा आशीर्वादाने तसंच रामभक्त हनुमंत यांच्या कृपा आशीर्वादाने सर्व लोकांचं कल्याण व्हावं, विश्वामध्ये सुख शांती ऐश्वर नांदावं, तिथं राहणाऱ्या सर्व भक्त लोकांनी येणाऱ्या भक्त लोकांचं सगळ्यांचं कल्याण व्हावं व त्यांना सुखकारी आशीर्वाद लाभावे याच्यासाठी हा कलशारोहण मोठ्या थाटामाटामध्ये करण्यात येत आहे. उद्याच्याला याचा प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. तसेच वाळवेकर महाराज हे येऊन तिथे प्राणप्रतिष्ठा करणार आहेत. तसेच आपली हे जी प्रतिवार्षी होणारी जी हनुमान जयंती आहे ही 12 तारखेला आपली शनिवारी या दिवशी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे आपण प्राणप्रतिष्ठापना दिवशी हे महाअभिषेक, त्याचा नवग्रह शांती, होम हवन व सर्व दाम्पत्याच्या हस्ते इथं 21 दाम्पत्याच्या हस्ते आपण तिथं कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमात सर्व भक्तजनांनी लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हावं हीच सर्वांच्या चरणी प्रार्थना व शंभू महादेव कृपा आशीर्वादाने व पवनपुत्र हनुमंत यांच्या कृपा आशीर्वादाने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भक्त मंडळींच्याकडून कृपा आशीर्वाद आहे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.